आम्ही त्या दिवशी गेलो होतो, परंतु त्या हॉस्पिटलला होते आणि मग तिथून एक पुढचा आम्ही त्यांना भेटून म्हणजे 2-3 वेळा ट्राय केला तिथं, परंतु असं एक प्रेशर झालं आहे त्यांच्यावर, कुणाला भेटायचं नाही, कुणाला बोलू द्यायचं नाही, कुणाशी चर्चा करायची नाही. एक धनगर समाजाचा मुलाचा खून होतो, शेवटी खून खून असतोय, त्याला जात नसते, आरोपीला जात नसते आणि जो मयत झाला आहे, मृत्यू झाला आहे त्यालाही जात नसते. एक धनगर समाजाचा एक तरुण कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता त्याचा खून केला जातो आणि त्या खुनाकडं एवढं दुर्लक्ष आहे या राज्याचं गृहमंत्र्याचं सुद्धा आणि सरकारचं सुद्धा, याच्याकडे एवढं दुर्लक्ष की म्हणजे त्याच्याकडे लक्षच नाही आहे. त्याचं कारणच एक आहे, या महाराष्ट्रातला जो माणूस संघटित होईल त्याचं सरकार आहे का असं मला वाटतं. परवा स्वर्गवासी संतोष भैया देशमुख यांच्या भावाने एक आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये जरांगेचं काय वक्तव्य असावा, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने देव मानतात, दैवत दैवत मानतात, त्यांनी एखाद्या जातीपर्यंत आणि वड्या वगळीपर्यंत जावा, अशा माणसाला देव म्हणावं, अशा माणसाला देव म्हणलं पाहिजे. अरे देव कसा लागतो? सगळ्या जातीला सगळ्याला न्याय दिला पाहिजे, सगळ्याला समान न्याय दिला पाहिजे, त्याला दैवत म्हणावं लागतं ना. काल भगवान बाबाची पुण्यतिथी होती, तिथं दैवत आहे, ते दैवत आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जणांनी जाऊन, प्रत्येक बहुजन समाजातल्या माणसांनी जाऊन त्या ठिकाणी संदेश घेतला जातो, त्याला दैवत म्हणावं लागतं, देव म्हणावं लागतो. अरे ज्या मराठा, आता काल त्यांनी सांगितलं मुठभर जात वड्या वगळीची घरात घुसून मारू, राज्याच्या मुख्यमंत्र्याला माहीत नाही का?
कारवाई करत नाही.
काय म्हणजे काय नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे हे थांबवा, नाही तर महाराष्ट्रामध्ये जो उद्रेक होईल, जो काही उद्रेक होईल त्याला जबाबदार महाराष्ट्र शासन असेल.
मागणी आहे मुख्यमंत्र्याकडे?
या महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी महाराष्ट्राचा महाराष्ट्र आहे आणि अशा राज्यामध्ये तुम्ही सांगता राज्याचे मुख्यमंत्री हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे. आता कुठे गेला पुरोगामी विचार? मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला आव्हान करतोय, साहेब आपण याच्यात लक्ष द्यावं. आमचं म्हणणं नाही, स्वर्गवासी संतोष देशमुखचा खून झाला, ह्या सगळ्याचे सगळे आरोपी जे असतील त्यांना फाशीवर लटका, यासाठी महाराष्ट्रातला बहुजन समाज त्या कुटुंबाच्या सोबत आहे आणि पाठीशी आहे. एकटा मराठा समाजाला पुळका नाही आहे, ते दुःख आम्हाला पण आहे.
आम्ही जरी त्या समाजातला असलो, जर कुणी गुन्हेगार असेल त्या गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाहीत. जो गुन्हेगार असेल त्याला शिक्षा मिळाली पाहिजे, परंतु त्याचं भांडवल करून जर एखाद्या जातीवर टार्गेट करण्याचं काम चालू असेल तर हे कदापि शक्य नाही. या महाराष्ट्रातली जनता स्वस्थ बसणार नाही. एक थोड्या दिवसामध्ये पुण्यामध्ये एक खूप मोठं आंदोलन करतोय आम्ही आणि मग आंदोलनाची सुरुवात होईल, परंतु आम्ही कुणाला काउंटर करत नाहीत, कोणत्या समाजाला काउंटर करत नाहीत. जो आमच्यावर अन्याय केला जातो, आमची जात काढली जाते, आम्हाला वड्या वगळीचं म्हणालं जातं, आमच्या घरात मारू जाऊन मारू म्हणलं जातं, त्याच्या विरोधात महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.